छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुलेंचा,
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संत रविदास महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम सब, हम सब.
ए भगवान, अरे समोरून फोटो घे ना, तुम्ही मानाचे फोटो घेऊन आले का? भगवान पहिले भगवान पाणी नेत आहे का?
अरे पाणी.
हे फोटो आहे,
तुम्ही जा, तुम्ही जा.
या फोटो. अरे अरे
डायरेक्ट बोलते ते.
लक्ष्मी घ्या. दमन फोटो दाखवा.
अरे पाणी निघलं बा.
सर्व नागरिकाला, सगळे आंबेडकर नगरचे आपण सुज्ञान नागरिक आहात, सगळ्याला माझी विनंती आहे, प्रत्येक शहरामध्ये, आपल्या शहरामध्ये अतिक्रमण चालू आहे, कोणाच्या भूल थापेला बळी पडू नका. लोक वेगळ्या वेगळ्या अफवा करतात, प्रत्येक माणूस इथं आपल्या आपल्या पद्धतीनं राजकीय पुढारी पोळी भाजण्याचा प्रयत्न करतो. आपण आपली पुरी ताकद पणाला लावून 9 वर्षे हे अतिक्रमण थांबवलेलं आहे, हे देखील इथलच्या नागरिकांनी लक्षात घेतलं पाहिजे. शहरातलं कुठालचंच अतिक्रमण जर पडलं नसतं तर आंबेडकर नगर, फुलेनगर, गौतमनगरची बी आपण एक बी पडू दिली नसती, हेही तेवढं सत्य आहे. हर्सुल टी पॉईंटपासून आंबेडकर चौकापर्यंत आलेलं अतिक्रमण आपण 9 वर्षापूर्वी थांबवलेलं आहे. आता कोणी येऊन इलेक्शन जवळ आल्यामुळे स्वतःची पोळी भाजून घेत आहे, परंतु आपण इथलचे स्थानिक नागरिक आहोत. तुमचं दुःख मला समजणार आहे, माझं दुःख तुम्हाला समजणार आहे, आपल्याला एकामेकाला समजून घ्यावं लागणार आहे. आणि इथलच्या लोकांचे जे काही घरं गेले त्यांना आपल्याला कसा न्याय देता येईल प्रशासनाच्या दरबारामध्ये आपण ते पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. उगाच कोणीतरी याद्या बनवण्याचं काम करतंय. आता याद्या 1000 लोकांची बनतील, ते याद्या बनण्याला काही अर्थ नाही. घरं किती लोकांचे पडले हे महापालिकेकडे ऑलरेडी रिपोर्ट आहे, किती लोकांचं ऑलरेडी पुनर्वसन झालेलं आहे हे महानगरपालिकेकडे रिपोर्ट आहे, किती लोकांना इथे घरकुल मिळालं समोरच्या पट्ट्यामध्ये तेही लोकांकडे महापालिकेकडे रिपोर्ट आहे. आणि स्थानिक नगरसेवक आपण असल्यामुळे लोक प्रशासन आपल्याला विचारणार आहे. म्हणून काही लोक स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी मांजरे, काही बोके बाहेरून येऊन आपलं राजकारण इथं भागून घेण्यासाठी त्यांच्या वार्डामध्ये त्यांना कोणी काळं कुत्रं विचारत नाही, अशी असणारी त्यांची परिस्थिती आहे. ही वस्ती आपल्या सगळ्यांच्या आईवडिलांच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने 50 वर्षापासून ही वस्ती बसलेली आहे. ही वस्ती शहरावर आंबेडकर नगर शहराचं नाक आहे. तशाच तशा कमानी आपण तिन्हीच्या तिन्ही कमानी बुद्धविहार गौतमनगर थोडं जास्त जाणार आहे, म्हणून तिथं आपण सावे दाबाला देखील या ठिकाणी आणून तिथं देखील पैसे गवई वगैरे सगळे मंडळी त्या ठिकाणी करणार आहेत. आणि इथं कोणीही राजकारण करू नये, सगळ्याला माझी हात जोडून विनंती आहे. लोकांच्या आवडणी भावना दुखवलेल्या आहेत, लोकांच्या आवडणी भावना दुखवलेल्या आहेत, लोकांचे घरं पडलेले आहेत, लोकांच्या डोक्यावर छेद गेलेला आहे आणि तिथं येऊन तुम्ही फोटो काढणं, व्हॉट्सअपवर टाकणं, वेगळ्या वेगळ्या कमेंट्स करणं हे काही बरोबर नाही. तुम्हाला तुमचे पोटं भरण्यासाठी काही लोक सुरेश भाऊ सोबत राहिले, ते दुसऱ्या माझ्या त्याच्यानंतर माझ्याकडे आले, काही लोकांनी माझ्याकडे पोट भरलं, आता तिसऱ्या ठिकाणी गेले. पोट भरणारे कार्यकर्ते वेगळे आहेत, परंतु वस्ती सांभाळणारे, वस्तीचा तालनहार पालनहार सगळे करणारे मंडळी या ठिकाणी भुतकर मामा असतील, दत्तू सोनवणे असतील, हे लोक अजून या ठिकाणी आहेत. वस्तीला कुठेही गालबोट लागणार नाही, याच्या पुढे कुठेही गालबोट लागणार नाही, कारण आपण सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे आणि कोणाच्या भूल थापायला बळी पडू नका आणि भावनिक होऊन वस्तीमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न कोणी करू नये, असं सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे. आणि आपण या वस्तीचे सर्व पालक आहात, एकामेकाला समजून सांगणं आणि समजून घेणं हे त्याच्यातला मार्ग आहे. म्हणून एवढी सगळ्यांना माझी विनंती आहे की या ठिकाणी काल ऐकताना आपण मी स्वतः फोन केल्याबरोबर बाबा हिरवाळे यांना डायरेक्ट ऐकतो फोनवर बोलले माझ्या फोनवर, ताबडतोब तिन्ही कमानीचं काम चालू करा आणि जे आता कमानी आहे त्याच्यापेक्षा भारी कमानी करा. आणि ताबडतोब बाबा हिरवाळे या ठिकाणी आले, काम चालू केलं, कमानी खालून वर येतील त्यावेळेस आपण या कमानी पाडू, तोपर्यंत आपण काही कमानीला कुठला हात लावू देणार नाही. हे आपल्या आंबेडकर नगरची शान आहे, त्याच्यासाठी सुरेश सोनटक्के असतील, भुतकर बाबा असतील, तुम्ही सगळे शिवसेना असेल, BJP असेल, राष्ट्रवादी, काँग्रेस, सगळे जे काही पक्ष असतील वार्डातले, वस्तीसाठी सगळ्यांनी एक यायचं आहे. बाहेरून इथं कोणी येऊन आपल्या डोक्यावर येऊन राजकारण करण आणि डोक्यावर आपल्याला इथं या ठिकाणी प्रयत्न करेल तर मग आपण काही बांगड्या घातलेल्या नाहीये. आपण सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून एकत्र येऊन वस्तीमध्ये अजून चांगला विकास कसा होईल, याचं डेव्हलपमेंट जे तुटलंय, खराब झालंय, विद्रूप झाल्यासारखं वाटतंय, याचं सुशोभीकरण कसं होईल याच्याकडे आपण सगळ्या मंडळीनं लक्ष घातलं पाहिजे. बाबासाहेबाचा पुतळा सुशोभीकरण कसं होईल, फुलेंचा पुतळा सुशोभीकरण कसं होईल, आंबेडकर चौकामध्ये बाबासाहेबाचा पुतळा चांगला अजून कसा मोठा रोड झाल्यानंतर कसा बसल, याच्यावर देखील आपण सगळ्यांना एकत्र येऊन निर्णय घेण्याची गरज आहे. राजकारण करू नये एवढीच माझी सगळ्यांना हात जोडून विनंती.